श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वामी दत्त यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की चातुर्मासामध्ये आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कुठल्या सेवा केल्या पाहिजेत आणि परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरात लक्ष्मी चिरकाल नांदावी, आपल्या घरातील आलेला पैसा हा अनाठाई खर्च होऊ नये व घरात आलेला पैसा हा चिरकाल टिकावा व योग्य ठिकाणीच तो खर्च व्हावा आणि लक्ष्मी आपल्या घरात नांदावी, कर्जबाजारीपणा अशा गोष्टी आपल्या घरात येऊ नये यासाठी आपण या चातुर्मासामध्ये कशा प्रकारे सेवा कर करू शकतो त्यासाठी आज आपण या व्हिडिओच्या अंतर्गत बघणार आहोत. तर आता गुरुपौर्णिमा झाली. <clears throat> Guru Purnima ते कार्तिक पौर्णिमा म्हणजे कार्तिक जी एकादशी असते त्या एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे जगाचे पालनपोषण करता आहेत. तर <clears throat> जे भगवान शंकर आहेत हे संहार करता म्हणजे विनाश करता आहेत आणि जे ब्रह्मा जे ब्रह्मदेव आहेत ते रचित आहेत म्हणजे निर्माण करता आहेत आणि भगवान विष्णू हे पालनपोषण करता आहेत. तर या जगामध्ये जर आपण या पृथ्वीतलावर जन्म घेतला असेल तर आपण जी सत्यनारायणाची पूजा करतो किंवा जी भगवान विष्णूंची पूजा करतो हे पालनपोषण करण्यासाठी असते. तर ती अन्नधान्याची आणि आपल्याला पैशाची किंवा धनाची कुठल्याच प्रकारची कमी या आयुष्यामध्ये मानवी जीवनामध्ये भासली नाही पाहिजे, त्यासाठी आपण ही पूजा करत असतो. तर गुरुपौर्णिमेपासून कार्तिक जी एकादशी असते त्या तिथपर्यंत भगवान विष्णू हे निद्राधीन झालेले असतात. म्हणजे आपल्या जो शेषनाग आहे त्यांचा जे बैठकीचं वाहन आहे म्हणजे हे आहे त्यांचा जो आसन आहे त्या आसनावर ते निद्राधीन असतात आणि माता लक्ष्मी त्यांचे पाय दाबत असते. तर या चातुर्मासामध्ये प्रत्येक देवी देवतांनी आपलं स्थान हे वाटून घेतलेलं असते, कारण जगाचा बाप हे जे विष्णू आहेत यांना जगाचा बाप म्हणून संबोधलं संबोधलं जातं आणि ते जर झोपी गेले तर आपलं पालनपोषण कोण करेल, म्हणून या चातुर्मासामध्ये सर्वात जास्त लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने आपण करत असतो. तर आज आपण बघणार आहोत की चातुर्मासामध्ये हे जे चातुर्मास आहे म्हणजे चार महिने आहेत, या मासामध्ये एक जो महिना आहे तो भगवान शंकराचा आहे आणि त्यामध्ये नंतर जे दहा दिवस आहेत अनंत चतुर्दशीपर्यंत ते ग गणपतीचे आहेत म्हणजे भगवान श्री गणेशाचे आहेत दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत आणि त्यानंतर पंधरा दिवस जे आहेत ते पितरांचे आहेत अमावस्येपर्यंत, सर्व पितृ अमावस्येपर्यंत. आणि त्यानंतर जे पंधरा दिवस येतात, नऊ दिवस येतात तर ती देवीचे आहेत, तर ती घटस्थापनेपासून नवरात्र जे आहे विजयादशमीपर्यंत आणि त्यानंतर जे बाकीचे पाच दिवस येतात ते कुबेराचे असतात. त्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा आणि जे इंद्रलक्ष्मी त्याचं जे पूजन करतो आपण त्यांचंसुद्धा कुबेर त्यांचंसुद्धा पृथ्वीवर आगमन होत असतं. आणि त्यानंतर जी अष्टमी येऊन जी आपली अमावस्या येते त्या अमावस्येला आपण लक्ष्मी कुबेर पूजन करतो, आपण त्याला दीपावली म्हणतो. या प्रत्येक देवी देवतांचं पूजन या चातुर्मासामध्ये असते आणि या देवतांना हा चातुर्मास समर्पित असतो. त्यामुळे भगवान विष्णू हे एका कार्तिकी एकादशीपर्यंत न निद्रेत असतात. तर आपल्याला कुठल्या प्रकारची सेवा केली पाहिजे तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत.
तर आपण हे बघू शकता. आता जर आपण देवारसमध्ये जर ही पूजा दाखवली असती तर आपल्याला समजलं नसतं तर कशा पद्धतीने ही पूजा करावी. तर आपण बघू शकता आपल्याकडे देवारा असेल, देवाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवतेचा फोटो ठेवला असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो ठेवला असेल तर तो पण तिथे चालतो. पण आपल्याला कळावं आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सेवा समजावी त्यासाठी या पाठाची मांडणी केलेली आहे. अगदी जर आपण रोज ही सेवा करत असाल, करायची असेल तर या माध्यमातून आपण अशी करू शकता. तर सर्वप्रथम आपल्याला एक पाट मांडायचा आहे, त्यावर लाल वस्त्र किंवा लाल रंगाचं वस्त्र किंवा सफेद रंगाचं वस्त्र आपल्याला टाकायचं आहे पांढऱ्या. आणि त्यानंतर आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण सर्वांनी श्रीयंत्र घ्या, कारण या श्रीयंत्रामध्ये पंचधातूपासून हे श्रीयंत्र बनलेलं असतं आणि माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं प्रत्यक्ष आसन म्हणजे श्रीयंत्र आहे आणि हा आत्मा आहे माता लक्ष्मीचा. आणि या श्रीयंत्रावरच आपण आपल्या घरी जर लक्ष्मी आली तर आपण ते कुठल्या ठिकाणी तिला आसन द्यावं, देवघरात देऊ किंवा मग एखाद्या पाटावर देऊ. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण खूप मोठी पूजा वगैरे करतो तर त्यामध्ये माता लक्ष्मीला श्रीयंत्राचंच खूप म्हणजे महत्त्व आहे. आणि या श्रीयंत्रामुळे घरात कर्जबाजारीपणा असेल तो निघून जातो, घरात अष्टैश्वर्य, सुख, शांती, समाधान आणि ज्या काही सर्व आई भगवतीच्या आपल्या ज्या कुळाच्या कुळदेवीच्या सेवा आहेत त्या याच्यावर आपण करू शकतो. आणि ही जी माळ आहे आपण बघू शकता, ही कमलगट्ट्याची माळ आहे. आणि ही जी कमलगट्ट्याची माळ आहे एका बीजापासून अनेक फूल निर्माण होतात या एका बियापासून. तर आपण रोज सहस्र पूज फूल कमळाचे आपण या श्रीयंत्राला वाहू शकत नाही, तर त्यामुळे या कमलगट्ट्याच्या बियापासून बनलेली ही जी माळ आहे एकशे आठ मण्याची आपण या श्रीयंत्रावर अर्पण केलेली आहे. म्हणजे आपल्याला एक हजार आठ पुष्प भगवान श्री विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अर्पण केल्याचं पुण्य रोज लाभत जाईल. ज्याप्रमाणे आपण सेवा करतो त्याप्रमाणे या श्रीयंत्रावर ही कमलगट्ट्याची माळ आपण ठेवलेली आहे. तर प्रतिमेला आपण हळद कुंकू पुष्प लावायचं. त्यानंतर कुबेर दिवा लावलेला आहे आपण इथे. तर या कुबेर दिवाचं असं महत्त्व आहे की माता लक्ष्मीचा धनरक्षक म्हणजे जो सेनापती आहे तो कुबेर आहे आणि कुबेराचं महत्त्व खूप आहे. कुबेराच्या हातामध्ये मुंगूस असतं आणि तो त्याचं पोट दाबतो, त्याच्यामधून धनाचा वर्षाव होत असतो. तर या पूजेमध्ये जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतो त्यामध्ये भगवान विष्णू, लक्ष्मी, आपले गुरु परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज, आपली कुलदेवी जी कोणती असेल ती साडेतीन शक्तिपीठापैकी, आणि हे जे स्तोत्रमंत्र आहेत हे आपण याचं खूप मोठं महत्त्व असतं आणि कुबेर देवतेचं महत्त्व असतं, म्हणून आपण कुबेर देवा लावून घेतलेला आहे. ही सेवा आपल्याला रोज संध्याकाळी चातुर्मासामध्ये एक निरांजन लावायचं तुपाचं किंवा कुबेर दिवा लावायचा आणि माता लक्ष्मीच्या फोटोसमोर श्रीयंत्र स्थापन करायचं. आणि आपल्याकडे एक नित्य सेवा ग्रंथ असावा, यामध्ये सर्व स्तोत्र मंत्र दिलेले आहेत. आणि भगवान विष्णूंना प्रिय असलेली ही तुळशीची माळ आहे. या तुळशीच्या माळेवर आपण जप केला तर लक्ष्मी प्राप्ती होते आणि कमळाची माळ आपण अर्पण केली तर ही लक्ष्मी प्राप्ती होते. यासाठी हा अल्टरनेट उपाय आपल्याला शास्त्रधर्माने सांगितलेला आहे. त्याप्रमाणे आता बघूया आपण कशा प्रकारे सेवा करू शकता. तर आपल्याला ही सेवा जी आहे ही सेवा आपल्याला संध्याकाळी साडेपाच म्हणजे पाच पंचेचाळीसच्या नंतर जो पंचेचाळीस मिनिटं जो वेळ असतो सूर्यास्ताचा त्या दरम्यान करायची आहे. कारण त्या दिवशी त्या वेळेत माता लक्ष्मी ही पृथ्वीतलावर पदभ्रमण करत असते. समुद्र मंथनातून उशिरा तिचा उगम झाल्यामुळे, जन्म झाल्यामुळे ती त्याच वेळेमध्ये पदभ्रमण करत असते. आणि ज्या कोणाच्या घरी ही सेवा चालू असते श्रीयंत्रावर कमलगट्ट्याची माळ ठेवून ही जी सेवा असते लक्ष्मी प्राप्तीची चालू असते त्या घरात ती चिरकाल वास करते आणि अलक्ष्मीचा नाश होतो. तर आपण बघू शकता कशा प्रकारे आपण सेवा करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण कुठलीही सेवा करतो तेव्हा परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक वेळा या नित्यसेवा ग्रंथातील हे स्तवन वाचावं आणि त्यानंतर पेज नंबर चौतीसमध्ये आपल्याला नित्यसेवा ग्रंथाच्या पेज नंबर चौतीसमध्ये आपल्याला सर्व स्तोत्रमंत्र दिलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला एक माळ परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ एक माळ आपल्याला परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आहेत. एकशे आठ म्हणायची, एकशे आठ वेळा आपण जर एक मंत्र म्हटला तर एक माळ होते. हे तुळशीची माळ आहे, आपण या पद्धतीने ती जपायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक माळ विष्णू गायत्री, एक माळ लक्ष्मी गायत्री या मंत्राची जपायची आहे. विष्णूचा मंत्र आपण ऐकून घ्या. हे सगळे जे स्तोत्र मंत्र आहेत हे कुठल्या म्हणजे या नित्यसेवा ग्रंथ ग्रंथामध्ये दिलेले आहेत आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपल्याला किती किती वेळा घ्यायचे आहेत ते सुद्धा सांगितलं जाईल. आपण त्याचा स्क्रीनशॉट काढून ती जी सेवा रोज करू शकता. तर बघा, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र आहे. आणि लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. आता या तीन माळी झाल्या की त्यानंतर पेज नंबर नित्यसेवेचा छत्तीस पेज नंबरवर आपल्याला कुबेर मंत्र दिलेला आहे. तर हा मंत्र आपल्याला पूर्णपणे एकदाच म्हणायचा आणि हा जो मंत्र आहे याची एक माळ घ्यायची. ओम अस्य श्री कुबेर महामंत्रस्य वैष्णवारिषी बृहस्पती छंद शिवमित्र श्री धनेश्वर देवता मम श्री धनेश्वर प्रसाद सिद्ध्यर्थे जप विनियोग. ओम वैश्रवणाय स्वा. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः या मंत्राची एक आपल्याला माळ घ्यायची आहे. आणि आपली कुळाची जी कुळदेवी असते तिचा मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे. तर आपल्याला पाच माळी घ्यायच्या आहेत या मंत्रावर, या माळीवर आपल्याला तुळशीच्या पाच माळी घ्यायच्या आहेत. आणि जर आपल्याला पाच माळी जमत नसतील रोज तर आपण अगदी चोवीस चोवीस वेळा जरी या मंत्राचा जप केला तरी चालेल. आता पेज नित्यसेवा पेज नंबर एकशे एकोणावीस पेज नंबरवर आपल्याला श्री सूक्त दिलेला आहे. हे एकशे पंधरा पेज नंबरवर आपल्याला मराठीमध्ये दिलेलं आहे. ज्यांना कोणाला संस्कृत वाचता येत नसेल तर तुम्ही मराठीसुद्धा वाचू शकता. भावार्थ सारखाच आहे आणि देवाला कुठलीही भाषा कळते, फक्त शेवटी भाव महत्त्वाचा. तर आपल्याला हे श्री सूक्त एकदा वाचायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला नित्यसेवा पेज नंबर एकशे सतरामध्ये आपल्याला पुरुष सूक्त दिलेलं आहे आणि त्याच्याच आधी पंधरा सोळावर आपल्याला हे जे आहेत हे स्तोत्रमंत्र हे मराठीमध्ये दिलेले आहेत, प्राकृतमध्ये. तर आपण अशा पद्धतीने सुद्धा वाचू शकता किंवा संस्कृतमध्ये सुद्धा वाचू शकता. त्याचबरोबर आपल्याला नित्यसेवा पेज नंबर एकशे एकोणसत्तरमध्ये आपल्याला व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं खूप महत्त्व आहे, कारण व्यंकटेशाचं महत्त्व एवढं आहे की ती प्रत्यक्ष सोन्याने नटलेली म्हणजे प्रत्यक्ष पूर्ण संपत्ती अट्रॅक्ट करणारी देवता आहे आणि माता लक्ष्मी आणि पद्मा पद्मिनी हे त्याच्या अवतीभोवती असतात आणि प्रत्यक्ष सर्व देवी देवतांचा वास या व्यंकटेश स्तोत्राच्या पठणाने आपल्या घरात होतो. त्यासाठी व्यंकटेश स्तोत्र सुद्धा त्यामध्ये वाचायचं आहे. हे सर्व स्तोत्रमंत्र आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिले जातील, त्यातून तुम्ही सेवेला प्रारंभ करू शकता. बघा, ही जी सेवा आहे, आपले जर पैसे कोणाकडे अडकले असतील किंवा आपल्या आपलं हॉटेल असेल, खानावळ असेल किंवा आपला शॉप असेल किंवा कुठलाही व्यवसाय असो, अगदी शेतीसुद्धा आपल्या घरामध्ये कुठलाही व्यवसाय असेल, घरगुतीसुद्धा मेस जरी असली तरी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं अस्तित्व परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने हजारो पटीनं येते. आणि हे श्रीयंत्र ठेवल्यामुळे आपल्याकडे काही पाऊस पैशाचा पाऊस पड पडेल अशी भावना मनात न ठेवता आपले कष्ट, महाराजांचा आशीर्वाद, पितरांचा आशीर्वाद आणि माता लक्ष्मीची केलेली सेवा आणि पौर्णिमेचा सत्यनारायण, त्यामध्ये आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे. आपण यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता, स्वामी दत्त यूट्यूब चॅनलवर, त्याच्यामध्ये पण सत्यनारायणाच्या पूजनाचा खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि ज्यांना श्रीयंत्र पाहिजे असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर दिला आहे, त्यावर संपर्क साधून मागवू शकता. ही खूप मोठी सेवा आहे आणि या से ही अनुभवसिद्ध सेवा आहे. या सेवेमुळे शंभर टक्के फरक पडतो म्हणजे पडतो. एकदा अनुभवसिद्ध हे तुम्ही सेवा करून बघा, तुम्हाला फरक निश्चितच पडेल. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे कोणालाच निराश करत नाहीत. फक्त तुमचा भाव जो असेल तो निर निरामय आणि निरागस पाहिजे आणि स्वामी महाराजांच्या चरणी समर्पित पाहिजे, तर तुम्हाला सर्व देवीदेवतांचा आशीर्वाद भेटून सुखमय आयुष्य होतं. आणि ही सेवा एकदा नक्की करा, तुम्हाला अनुभव मिळेल. झालेली सेवा महाराजांचरणी अर्पण. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि ज्यांना कोणाला आर्थिक अडचण असेल किंवा या सेवेबद्दल माहिती द्यायची असेल तर त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे सुद्धा आपल्याला पुण्यच लाभत असतं. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांचरणी अर्पण. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.